हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये थंडीमध्ये कोरड्या त्वचेची कशी काळजी घ्यायची, खूप साऱ्या tips आणि खूप साऱ्या रेमेडी घरगुती नैसर्गिक पद्धतीने बनवले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता सुरुवातच करते. थंडीमध्ये गरम पाण्याने आंघोळ करायला सर्वांना आवडतं, पण मी इथे तुम्हाला डेमो दाखवते की कोमट पाण्याने आंघोळी केल्यानंतर स्किन कशी होते आणि गरम पाण्याने आंघोळी केल्यावरती स्किन कशी होते, तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या डोळ्याने पाहू शकता. कोमट पाण्यामध्ये ठेवलेला टोमॅटो इथे तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता, एकदम टवटवीत दिसतो, म्हणजे त्या स्किनला काहीही प्रॉब्लेम झालेला नाही आणि एकदम स्वच्छ छान दिसतोय. तर आता तुम्हाला गरम पाण्यातला टोमॅटो दाखवते. तर इथे पाहू शकता गरम पाण्यातला टोमॅटो स्किन पूर्णपणे निस्तेज झाले, म्हणजे पूर्णपणे निघायला सुरुवात झाली. आपलंसुद्धा तसंच आहे. थंडीमध्ये आपण गरम पाण्याने आंघोळी केली की ही अशी स्किन आपली निघायला लागते. एकतर कोरडी त्वचा असते आणि त्यात अजून आपण गरम पाण्याने आंघोळी केली ना तर स्किनची पूर्णपणे वाट लागते आणि जर काळजी घेतली नाही तर मग काय विचारूच नका. अशी जर स्किन आपली झाली आणि त्याला जर आपण घरगुती उपचार नाही केले किंवा तुम्ही बाहेरचे सुद्धा उपचार नाही केले तर स्किन पूर्णपणे खराब होते. म्हणून मी तुम्हाला घरगुती नैसर्गिक पद्धतीने खूप साऱ्या tips आणि खूप साऱ्या रेमेडी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी इथे सुरुवात करते. तर घरातल्या साहित्यापासून आपण ह्या सगळ्या रेमेडी पाहणार आहोत. तुमच्या चेहऱ्यावरती डाग असू द्या, वाढत्या वयाच्या खुणा असू द्या, सुरकुत्या असू द्या, सगळ्यावरती हे उपचार तुम्हाला उपयोगाला येणार आहेत. फक्त आपल्यामध्ये पेशन्स पाहिजे आणि पॉझिटिव्हिटी पाहिजे. पेशन्स का सांगू का, कारण काय ह्या एकतर होममेड रेमेडी आहेत, इन्स्टंट ग्लो काही येणार नाही. आपण जादूची काडी काही एका रात्रीमध्ये फिरवत नाही आहे की दुसऱ्या दिवशी आपल्याला ग्लो येईल. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की तूप खाल्लं की रूप येतं, पण ते रूप लगेच येत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच ह्या होममेड रेमेडींचं सुद्धा तसंच आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला फरक जाणवत नसेल ना तर ह्याच्यापासून नुकसानसुद्धा काहीच होणार नाही, हे मनामध्ये नक्की बाळगायचं. म्हणजे ह्या होममेड रेमेडी आहेत ना, तर आपण नॅचरल घरातली फळं, भाज्या, पीठ, डाळी, तूप याच्यापासून आपण ह्या होममेड रेमेडी बनवतोय, तर नुकसान काही नाही होणार, फायदाच तुम्हाला होणार आहे, पण त्याला वेळ लागेल. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, मी एक बटाटा घेतला, एक पण नाही घेतला, अर्धा बटाटा घेतला आणि तो किसून घेतला. किसल्यानंतर त्याचा रस काढला. तुम्ही इथे पाहू शकता इतका रस निघाला, बास झाला आपल्या चेहऱ्यासाठी. तर आता इथे दूध गरम करायला ठेवते. दूध काही आज घेणार नाही आहे मी, पण जी पिशवीला मलई लागलेली असते ना तर ती थंडीमध्ये भरपूर स्किनवरती फायदा करते. काही झिरो बजेट, म्हणजे एकही रुपया आपल्याला लागत नाही. दुधाच्या पिशवीला जी मलई लागले ना तिचा उपयोग आज आपण करणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता भरपूरच मलई जमले, कारण का फ्रीजमध्ये जर आपण पिशवी ठेवली ना की भरपूर मलाई जमते. तर आता ना सगळीच मलाई मी घेतले. आजच्या सगळ्या रेमेडींमध्ये मी बटाट्याचा रस आणि दुधाची मलाई वापरणार आहे. थंडीमध्ये जितका आपण आपल्या चेहऱ्याचा मसाज करू ना तितका फायदा आपल्या चेहऱ्याला होतो. म्हणजे चेहरा टवटवीत व्हायला लागतो, काळे डाग निघून जातात, स्किन एकदम चमकदार होते. म्हणजे ते बोलतात ना कोरियन ग्लो, तसा ग्लो यायला लागतो ह्या होममेड रेमेडीने. तुम्ही बिलकुल एकही रुपया खर्च करू नका बाहेरचं प्रोडक्ट घेण्यामागे. जर तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग असतील, वांग असेल, आता मला मधी ना वांगवरती भरपूर कमेंट येत होता की ताई आमच्या चेहऱ्यावरती वांग आहेत, जात नाही आहेत, तर त्याच्यावरती ना एक मी स्पेशल व्हिडिओ बनवेल. आणि वांगवरती बटाटासुद्धा भरपूर फायदेमंद असतो. बटाट्याचा रस जर तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग, वांग, सुरकुत्या, डोळ्याच्या बाजूला म्हणजे सर्कलला काळे डाग असतील तर हळूहळू ते डाग कमी करायला लागतात आणि चेहरा आपला चमकदार होतो, उजळायला लागतो ह्या बटाट्याच्या रसाने. फक्त आपण आळस करतो ह्या गोष्टी करायला आणि पैसे खिशामध्ये असतात ते घालवायला आपल्याला बरं वाटतं का तर इन्स्टंट आपल्याला ग्लो येतो. तो इन्स्टंट ग्लो काही नसतो, तेवढापुरता ग्लो असतो, उलट त्याच्यामुळे आपली स्किन अजूनच खराब होते. म्हणून ह्या होममेड रेमेडी नक्की करायचा. आता दुधाची साय ती आपण आणायला कुठे गेलं तर त्या पिशवीला होती तीच मलाई घेतली आणि त्याच्याने मी अगदी दहा मिनटं मसाज करणार आहे. थंडीमध्ये मी तुम्हाला सांगेल जर तुमची कोरडी त्वचा असेल तर दुधाची मलाई घ्या आणि असा मसाज करा, दहा मिनटं मसाज करा, त्याच्यापेक्षा नाही केलात तरी चालेल आणि तुम्हाला फरक जाणवेल म्हणजे जाणवेल. रोज जरी तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी जरी असं केलं ना तर वेगळं मॉइश्चरायझर लावायची गरज नाही. म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते ना की खोबरेल तेल लावा दोन मिनटं आणि झोपा. ज्या दिवशी मलाई लावले त्या दिवशी खोबरेल तेल नाही लावलं ना तरी चालेल, कारण का अगदी रात्रभर दिवसभर छान असं मॉइश्चरायझर ही मलाई देते. आता मी कोमट पाणी म्हणजे गुणगुणं पाणी घेतलं आहे, कॉटनचा कपडा घेतला आहे, पाणी वेस्टेज करायचं नाही आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं. तर होममेड रेमेडी आपण करतो ना आणि चेहऱ्यावरती अप्लाय करतो तेव्हा पाण्याचा वापर जास्त करतो, तर बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, एकदाच गरम पाणी करून घ्यायचं आणि ते वापरायचं. तर मी माझा चेहरा नॉर्मली ड्राय करून घेतला आहे. आता दुसरी स्टेप, तर दुसरी स्टेप म्हणजे स्क्रबिंग. तर थंडीमध्ये मी स्क्रबिंग काही हार्ड असा करत नाही, तर सगळ्यात बेस्ट तांदळाचं पीठ स्क्रबिंगसाठी एकदम मस्त आणि निखारसुद्धा देतं चेहऱ्याला. तांदळाचा पिठाचा चेहऱ्यासाठी उपयोग म्हणजे चेहरा उजळायला लागतो, चेहऱ्यावरती धूळ मिट्टी असेल तर ती डेड स्किन जी म्हणतो ना तर ती निघायला सुरुवात होते. तर आता तुम्ही पाहिलंच असेल इथे मी ॲलोवेरा जेल घेतलं आहे, आणून ठेवायचं. मला ॲलोवेरा जर मी लावला ना झाडावरचा तर त्याच्याने खाज यायला लागते, म्हणून मी ॲलोवेरा केसांना ट्राय करते पण चेहऱ्यावरती लावत नाही, कारण का माझी ड्राय स्किन असल्यामुळे डायरेक्ट ॲलोवेरा लावला ना की थोडंसं खाज यायला लागते. तर हा स्क्रब बनवण्यासाठी मी ॲलोवेरा जेल घेतला आहे, बटाट्याचा रस घेतला आहे, आणि गुलाब पाणी घेतलं आहे. ग्लिसरीन आणूनच ठेवायचं, ते सुद्धा चेहऱ्यासाठी भरपूर फायदेमंद असतं. ज्या आपल्या चेहऱ्यावरती वाढत्या वयाच्या खुणा येतात ना, तर त्या लपवण्याचं काम म्हणजे त्या घालवण्याचं काम हे ग्लिसरीन करत असतं. ह्या सगळ्या ज्या होममेड रेमेडी आहेत ना, तर त्याचा एकंदरीत फायदा म्हणजे काय, तर चेहरा उजळायला सुरुवात करते. चेहऱ्यावरती जे काही डाग धब्बे, सुरकुत्या, वाढत्या वयाच्या खुणा, वांग किंवा डोळ्याच्या बाजूने सर्कल आलेला असेल तर ते काढण्याचं काम ह्या सगळ्या होममेड रेमेडी करतात. आणि जर तुमचं वय, खरं सांगते, वयाच्या चाळीशीमध्ये जर असाल ना, तर नक्कीच तिशीमधल्या दिसाल, इतका फरक या होममेड रेमेडीने जाणवायला लागतो. मी आता म्हणजे यूट्यूब माझं चालू केलं आहे दोन वर्ष झाली, तेव्हापासून मी ह्या होममेड रेमेडी करते. मला इतका फरक जाणवला आहे. मी आता बाहेरचं कोणतंच प्रोडक्ट आणत नाही आणि माझ्यावरती मी अप्लाय करत नाही. फक्त एक मॉइश्चरायझर लावत असेल, सनस्क्रीन लावत असेल आणि केसांना शॅम्पू लावते. तो शॅम्पूसुद्धा मी लॉरेल आणला होता, का तर माझे मध्ये आता केस खूप गळत होते, पण त्याच्यानेसुद्धा मला फरक जाणवला नाही. तो संपवला आणि आता मी सनसिल्क वापरायला सुरुवात केली, कारण का त्याच्याने माझे केस सिल्के होतात आणि मला तो बऱ्यापैकी वाटतो, म्हणजे केस माझे इतके गळत नाहीत त्याच्याने. तर आता मी स्क्रबिंगसुद्धा करून घेतले, ते सुद्धा ना पाच सहा मिनटं तरी मी इतका मसाज केला असेल. जितका मसाज कराल ना चेहऱ्याचा तितका फायदा होतो, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि जे काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ना तर ते कमी व्हायला लागतात. फक्त स्क्रबिंग करताना काय करायचं सांगू का, जिथे ब्लॅकेट्स आहेत ना, म्हणजे नाकाच्या तिथे किंवा हनवटीच्या तिथे, काही ना कपाळावरती असतात, तर तिथे थोडासा जास्त प्रेशर द्यायचा, म्हणजे तिथे जास्त मसाज करायचा, म्हणजे ते ब्लॅकेट्स आहेत ना ओपन व्हायला लागतात आणि मग तुम्ही इझिली काढू शकता, पिन वगैरे असते त्याच्याने. तर आता इथे मी जेल बनवते आणि जेल बनवण्यासाठी ॲलोवेरा जेल घेतले, मध घेतले आणि मलई घेतले आणि आजचा मेन आयटम म्हणजे बटाट्याचा रस तो घेतला आहे. तर छान असं फेटून घ्यायचं, चांगलं मिक्स नाही झालं ना, कारण का ॲलोवेरा जेल घेतलं की व्यवस्थित मिक्स नाही होत, म्हणून मी चहाची गाळणी घेतली, त्यात टाकले आणि त्याच्यानंतर व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर बरोबर एकजीव होतो आणि छान असं जेल होतं. तर हे जेल आता मी चेहऱ्यावरती अप्लाय करते, ते सुद्धा मसाज करायचा, कारण का रस हा आतमध्ये गेला पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण बाहेरच्या करतोय, पण आपला डाएटसुद्धा चांगला असला पाहिजे, इंटरनलीसुद्धा आपण फिट असलं पाहिजे. आपला डाएट जर चांगला असेल ना तर त्याचा ग्लो आपल्या स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती, केसांवरती दिसतो. म्हणून जे आपण इंटेक करतोय ना तर ते भरपूर मायने राखतं. म्हणून खाताना घरचं अन्न खा, फळं भाज्या, भरपूर पाणी प्या. सीझन वाईज येणाऱ्या फळं भाज्यांचे ज्यूस घरी बनवा फ्रेश फ्रेश आणि त्याचं सेवन करा. ड्रायफ्रूटचा वापर आता करायला लागा थंडीमध्ये, कारण का थंडीमध्ये आपल्या शरीराला हीटची गरज असते, त्यातून आपल्याला हीट मिळते. म्हणून ड्रायफ्रूट्स केसांसाठी सुद्धा भरपूर फायदेमंद असतं. वेगवेगळ्या बिया पंपकिनच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया किंवा अळशीच्या बिया भरपूर फायदेमंद असतं, तर त्या आणून ठेवा, मस्त गरम करायच्या आणि रात्रीचं झोपायच्या टायमाला तुम्ही खाऊ शकता. किंवा लाडू, चिक्के काही ना काहीतरी बनवून, गूळसुद्धा चांगला असतो, गुळामधून गरमी भेटते आपल्याला, तर काहीतरी कोणता तरी पदार्थ बनवून त्याचं सेवन करत जा. आता इथे मी फेस पॅक बनवला आहे, शेवटची स्टेप. तर त्याच्यामध्ये काय घेतलं पाहिलंच असेल, बटाट्याचा किस अजिबात वाया घालवायचा नाही, तर तो घेतला आहे. आणि जे जे राहिलेलं माझं स्क्रब थोडासा राहिला होता किंवा जेल राहिलं होतं तर ते सगळं एकत्र केलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, मध, गुलाब पाणी. आता फक्त ह्याच्यामध्ये मी मुलतानी मिट्टी घेतली आणि दही घेतलं आणि त्याचा फेस पॅक बनवला. तर मला ना मध्ये कमेंट आली होती की किती किती घ्यायचं काही सांगत नाही, तर तुमच्या चेहऱ्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे साहित्य घ्यायचं, उगाच वेस्टेजसुद्धा घालवायचं नाही आहे, त्याच्यामुळं कमीच घ्यायचं, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. मुलतानी मिट्टी, तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ किंवा मसूर डाळीचं पीठ एक एक चमच, दोन दोन चमच जर तुम्ही घेतलात ना तर त्याला एक चमच गुलाब पाणी, एक चमच ग्लिसरीन असं घ्यायचं. तर आता छान असं मी हा फेस मास्क ॲप्लाय करते आणि मस्त पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे, म्हणजे सुकून देणार आहे. इतका पण सुकून नाही द्यायचा की थोडासा ओलसर असा आपल्या हाताला लागला पाहिजे तितका मी ठेवेल. आता मी जाऊन सात्विकला घेते, कारण का तो मला मध्ये मध्ये सारखा डिस्टर्ब करतोय, रडतोय सारखा तो, तर त्याला अधूनमधून जाऊन मला बघावं लागतंय, तो काही रुद्राकडे थांबत नाही आहे. तर आता हे मी लावलं आहे फेस मास्क आणि त्याला घेतला आहे. सुरुवातीला थोडंसं चेहऱ्याकडे बघतो, घाबरत काही नाही, कारण का त्याला माहिती आहे आता मम्मी हे काही ना काहीतरी करते, अगदी लहानपणापासून तो सुद्धा बघतोय. तर आता इथे त्याला घेऊन मी बसले होते ना, सगळं त्याने त्याच्या हाताने माझा फेस मास्क काढला आहे. तर आता सुकलाय ना, तर मी कोमट पाण्याने धुते. आता फेस मास्क धुवायचं म्हटल्यानंतर थोडंसं जास्त पाणी लागतं, म्हणून मी बाथरूममध्ये जाऊन चेहरा माझा गरम पाण्याने म्हणजेच कोमट पाण्याने वॉश करून आले. आता ड्राय करते आणि काही आता चेहऱ्याला लावणार नाही आहे, कारण का हे सगळं मी रात्रीचं करते, तर अशीच मी झोपेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.